हाय गाईस, तर गुड मॉर्निंग. कसे सर्व बरे आहेत ना? तर कल्याणवरून आम्ही दुपारी दोन वाजता निघलेलो, तर दुसऱ्या दिवशी तर साडेआठ वाजले, तर रेणिगुंटा स्टेशनला साडेआठला आम्ही इथं पोहोचलेलो आहोत. तर बघू शकता आता इथून रूम बिम घेणार ना, वरती जाऊन काय असेल ते दर्शन करणार. तिरुपती बालाजी व्यंकटरमणा गोविंदा. रेणिगुंटा स्टेशनला आम्ही उतरलेलो आहोत. आता आम्ही रेणिगुंटा स्टेशनच्या बाहेर निघलेलो आहे. आता इथे आमचा जो सर्व देवदर्शन दाखवत होतो आमचा नागराज भाई आलेला आहे. योच तो नागराज भाई हो बोलतो. हा यो भाई, योच तो, हा योच. आम्ही आता तीन गाड्या गेल्या आणि दोन गाड्या पुढे आहेत आणि आम्ही दुसरी गाडी नाव आहे, मोठी बस आहे आमची. आमच्या बसमध्ये एवढे सर्वजण आहेत, हे बघू शकता तुम्ही. तिरुपती बालाजी व्यंकटरमणा गोविंदा, गणपती बाप्पा. आता आम्ही ते हॉटेलवर पोहोचलेलो, बघू शकता हा हॉटेल आहे. फ्रेश होण्यासाठी खालती घेतलेला हॉटेल हा. त्याच्यानंतर वरती हे आम्ही आमचा जो रूम घेतलेला बघू शकता रूम. ते बसायला स्कॉच, टी व्ही बीव्ही, तो टेबल पण आहे इकडे बसायला, किचन बिचन. हे एक बेडरूम आहे, हे बाथरूम आहे आणि इकडे एक बेडरूम आहे. तर चला, तर आमची तयारी बियारी झाली, सर्व फ्रेश झालेली आहेत आणि आता आम्ही निघालो वरती दर्शनाला. सर्व टकल्या बिकल्या करतील पापनाशम म्हणून दर्शन बिर्शन सर्व करून एकदम ओके. तीन गाड्या आहेत. चला, आमचा नाश्ता आलेला आहे आता, मेंदूवडे, इडली वडा बघू शकता तुम्ही हॉटेलमध्ये. आता एकदम पद्धतशीर काम हा नाश्त्याचं चालू आहे, बघू शकता तुम्ही नाश्ता. अशोक दादा नाश्ता चालू आहे. इकडे हे पण आहेत, यांचा याचा बाकी नाश्ता आणि यांचा झालेला आता नाश्ताच आत्ताच. आता इथून एंट्री होत आहे वरती तिरुपती बालाजीला, बघू शकता तुम्ही.
ही मेन एंट्री आहे. आता इथे तुम्ही बघू शकता यावर्षी गर्दी भरपूर आहे, गाड्या बिड्या भरपूर लागलेल्या आहेत. आणि बघा ही बघा तुम्ही ही बघू शकता एंट्री, एंट्री आहे पूर्ण. तिरुपती बालाजी व्यंकटरमण गोविंदा. ते खालती उतरलेले आहे, पायथ्याशी उतरलेले आहे. तर खालती बघू शकता मंदिर पूर्ण डोंगर बिंगर आहे ना, भरपूर गाड्या बिड्या आहेत ना. मग इथून आम्ही वरती जाणार. बघू शकता यो मंदिर आहे. आता इथून आम्ही वरती जाणार आहे पूर्ण. तो मंदिर, तो पूर्ण मंदिर आहे इथे. आता इथे आम्ही वरती जाणार आहे. बघू शकता मंदिर.
माझ्या मोबाईल मध्ये नाही येणार.
फोटो सेशन चालू आहे आमच्या पोरांचा इथं. इथे बघू शकता बाहेर गाडी चेकिंग झाल्याच्या नंतर आम्ही वरती जाणार. तिरुपती बालाजी व्यंकटरमणा गोविंदा. बघू शकता तुम्ही हे वरती जायला रस्ते आहेत, पूर्ण घाट आहे, जाम टर्न बिन आहे सर्व. ही तिरुपतीची एंट्री आहे वरची. मगाशी आपण खालती होतो, आता ही वरची एंट्री आहे. आता मंदिराकडे आपण पोहोचू तिकडे. आता जिथे टकली करतात तिथे आम्ही पोहोचलो आहोत. आता अर्धी मेंबर आमचे टकली करायला आतमध्ये गेलेत. आता आम्ही पण जाणार आहे आतमध्ये टकली करायला. मग टकली करून दुसरं दर्शन घेणार. मग हे आमचा पूर्ण ग्रुप आहे टकली करायसाठी. गेले का?
सदस्य आम्ही तेव्हा ना तीन वर्षांनी.
आता इथे टकली करतील. एवढे मेंबर अजून उभे आहेत आमचे टकली करायचे. बघू शकता लाले शेटची टकली चालू आहे. आणि आम्हाला खालडीचे म्हणून व्ही I P treatment आहे, खुर्चीवर बसून टकली सर्वांची. तुम्ही बघू शकता इकडे खालती सर्वांना बसवले, पण आमची फक्त खुर्चीवर. अण्णा खूप चांगला आहे, नागराज अण्णाची वलक बघू शकता खुर्चीवर. आमचे रुपेश पाटील आता यांची चालू आहे टकली, बघू शकता तुम्ही. लालू भाऊची झाली.
तसेच अशोक बाबाजी पाटील यांची टकली चालू आहे. आमच्या बैकर आकाश यांची पण टकली चालू आहे इथे.
गोविंदा.
रुपेश दादा यांची टिकली चालू आहे. आली
अरे और दो लगा ये दो आणि ते त्यांना बी लावला. अरे थांब रे मामा, ऐसा ऐसा करत सिस्टम आहे मामा, सिस्टम समजत नाही रे तुला. येस ना, दिलं दिलं ना त्याने, दिलं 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 दिलं. हो, ते अजून त्यांचं बी देस ना. और और दो आदमी कोण अजून लावला का रे? दिला दिला का
ओम. एवढ्या माऊलीने आमचे सर्व टकले गेलेले बघू शकता. तिरुपती बालाजी व्यंकटरमणा गोविंदा. तिरुपतीची पादुका आहेत तिथे. आता आम्ही तिथे पोहोचलो सर्वजण. आता इथे तिरुपतीच्या पादुकांचं आम्ही आता दर्शन घेणार. हे सर्व ग्रुप आहे थांबलेला आहे, दुसरी गाडी बाकी यायची. आता पादुकांचं दर्शन घेणार पुढे. तिरुपती बालाजी व्यंकटरमणा गोविंदा. हा पादुकांचा रस्ता, इथून पायऱ्या चढून वरती जायला लागतो पादुकांचं दर्शन घ्यायला. हे बघू शकता तुम्ही, इथे पहिला देव आलेले बोलतात. काय तिरुपती बालाजी गोविंदा
गोविंदा.
तिरुपती बालाजीला की इथून इथे हा मंदिर आहे, इकडनं तिथे गेले मग तिथे मंदिरामध्ये जाऊन बसले. तिरुपती बालाजी गोविंदा गोविंदा. बघू शकता सर्वांनी असे दगडं रचलेले आहेत. जे दगडं रचतात ते बोलतो इच्छा पूर्ण होते दगडं रचल्यावर. तर आपण पण इथे रचलेले दगडं बघू शकता तुम्ही अशी घेऊन आता झालो. आता आम्ही चाललो इकडे दुसऱ्या टेम्पलला दर्शनाला. आमचा हा ग्रुप आहे, एक ग्रुप पुढे गेलेला आहे. बघू शकता ही सुपारीची झाडात केवढी सुपारी आले बघू शकता, खूप सुपारी आलेल्या आहेत.
हा टेम्पल आहे, तर तिकडनं चढलो आम्ही, आता उतरतो खालती, बघू शकता तुम्ही. आणि इथे आपले गांधीजी आहेत, बघू शकता तुम्ही, एक नंबर बघू शकता गांधीजी तुम्ही. आमच्या अर्ध्या पोरांचं दर्शन झालेलं आहे, आता आम्ही चाललो दर्शनाला.
आई ब्लॉग चालू आहे, किरण बाबाला बोलवला मी. राहून दे बापाचा मी माहीत करून.
बघू शकता तुम्ही तिरुपती बालाजीची मूर्ती आहे इथे गार्डनमध्ये. आणि आपले सर्वांचे दैवत गणपती बाप्पा मोरया तिरुपतीला आहेत, बघू शकता तुम्ही. आणि तसे लगेच इकडे पण सर्व देव आहेत, बघू शकता तुम्ही पूर्ण. तुम्ही खारुताई आहे इकडे बघा, खारुताई कशी असते तिरुपतीला, खारुताई बघा कशी असते. खारुताई आहे बघा केवढी भारी खारुताई आहे, एक नंबर खारुताई आहे, बघू शकता तुम्ही. खारुताई आहे एकदम जवळ जाऊन बघू शकता, खारुताई आहे एकदम. पापनाशमच्या इथे आता मी उतरलेलो आहे, सर्व आमचे गाडीतले आहेत सर्व. आता पापनाशमच्या इथे जाणार आता आम्ही, तिथे पापनाशम टेम्पल आहे. चला तिरुपती बालाजी व्यंकटरमणा गोविंदा. बघू शकता पूर्ण मार्केट आहे पापनाशमच्या इथे, बघू शकता तुम्ही मार्केट, बॅगा बिगा सर्व आहे, बांगड्या बिंगड्या पण आहेत इथे, खेळणी आहेत, बांगड्या आहेत, मोठे मोठे फोटो पण आहेत, तिरुपती मुखवटे पण आहेत इथे, बघू शकता पूर्ण मार्केट भरले आहे. बघू शकता पापनाशम आहे इथे, आंघोळ केल्याने बोलतं पाप धुले जातात. बघू शकता पूर्ण सर्व जे येतात ते आंघोळ इथे करतात. पापनाशम आहे, बघू शकता या पाण्यामध्ये आंघोळ केल्याने पाप धुले जातात बोलतात. पापनाशम आहे, आपली पोरं सर्व आहेत तिथे, आंघोळ केल्याने पाप धुले जातात बोलतात. नमस्कार, तर इथे पापनाशम हा ठिकाण आहे, या पाण्याने आंघोळ केल्याने सर्व पाप धुले जातात. तर आम्ही पाणी शिंपरे, आम्ही आंघोळ नाही करणार. गोविंदा गोविंदा.
हा देवीचं मंदिर आहे, देवीचं मंदिर आहे. इथून इथून मंदिरात दर्शन करून मग आम्ही आमच्या रूमवर जाणार. चला बाय. तर आत्ताच आमचा पापनाश्रमचं दर्शन झालेलं आहे. तर लालेभाऊनी विमान विमान जाम खरेदी केलेली आहे, हेलिकॉप्टर. तर चला आता आता डायरेक्ट जाऊ आम्ही रूमवर. तिरुपती बालाजी व्यंकटरमणा गोविंदा.
गोविंदा.
आम्ही वरती रूम बुक केलेले आहे म्हणून ट्रस्टीचे रूम आमचे फसले, बरोबर रूम नव्हते, तर म्हणून आमचा प्लॅन झाला की आता खालती जायचा. चला, तर ट्रस्टीचे रूम थोडे बरोबर नाहीत. किरण भाऊ काय बोलता, खाली जायचा? खाली जायचा, वाट लागली. तर तिरुपतीला वरती आमचं सर्व दर्शन बिर्शन फिरून फिरून झालेलं आहे. तर बघू शकता, मी मराठा महाराष्ट्रीयन आपलं हॉटेल आहे, बघू शकता इकडे मस्त जेवायला भेटतं सर्व. तिथे बसायला सोय पण आहे. महाराष्ट्रीयन हॉटेल आहे, बघू शकता एक नंबर जेवण होतं. आता आम्ही जेवण केलं तीस जणांनी, काहीतरी दहा हजार रुपये बिल झालेलं आहे. तीस जण आहे महाराष्ट्रीयन बी एक नंबर सर्व जेवण बिवण भारी भेटतं व्हेज. आणि तुम्ही तिरुपतीला आले तर वरती काय कुठला स्पॉट आहे, जगे का ना? हा, Rambaghicha S T complex shop number five. कधी पण या आणि एकदम उत्तम जेवण भेटतं आपलं आगरी जेवण एकदम जबरदस्त. तुम्ही आम्ही खाली उतरताना आम्हाला सांबा भेटलेले आहेत, बघू शकता किती मोठे मोठे आहेत. तीन आहेत सांबा, किती मोठे मोठे आहेत बघू शकता तुम्ही. हे बघा किती मोठे मोठे, खूप मोठे मोठे सांबा आहेत. तर आताच आम्ही रूमवर आलेलो आहोत ना, आमचं सर्व वरचं दर्शन झालेलं आहे. तर उद्या आमचं तिरुपतीचं दर्शन आहे. तर हा ब्लॉग इथेच एंड करतो. चला, गुड नाईट, बाय बाय, शुभरात्री.